Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्ष करंजाडे आयोजित हळदी कुंकू समारंभ दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या जय म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या ममता प्रीतम म्हात्रे म्हणून उपस्थित राहिला. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर महिलांच्या हस्ते गणेश पूजन, छत्रपती शिवाजी महाराज, माता सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन करून दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी करंजाडेतील असंख्य महिलांनी उपस्थित राहून आनंद घेतला. महिलांनी अनेक खेळात भाग घेऊन बक्षीस आणि पैठण्या जिंकल्या. या कार्यक्रमासाठी शेकाप महिला आघाडी माधवी गोसावी, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, माजी नगरसेविका सारिका भगत, माजी नगरसेविका डॉक्टर सुरेखा मोहकर आदींसह अनेक महिला मान्यवर लाभल्या. यांचे स्वागत तसेच मार्गदर्शक माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन शेतकरी कामगार पक्षाच्या महिलांकडून कार्याध्यक्ष नीलम भगत, अध्यक्ष हेमा गोतमारे, उपाध्यक्ष रेश्मा पाडेकर, श्रुती दिवेकर, क्रांती जाधव, मनीषा सुरवसे, सुनीता शिंगाडे, ॲडव्होकेट अन्वी गुरव, नसीम शेख, आशा कातकरी यांनी केले. सूत्रसंचालन अनुप चंदन यांनी केले.
ची लेक मी उपासिका स्वामी समर्थांची, दिलीप पाटलांची लेक मी उपासिका स्वामी समर्थांची, प्रीतमरावांचं नाव घेते सून मी जयम म्हात्रेंची.
क्या बात है, क्या बात है.
हळदी कुंकू समारंभासाठी आज विशेष करून निमंत्रित आपल्या ममताताई म्हात्रे, खरोखरच एक सामाजिक कार्यात नेहमी पुढाकार घेतलेले आमचे दादा प्रीतमशेठ म्हात्रे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हा कार्यक्रम करत आहोत. खरोखर खूप बरं वाटलं आज ह्या हळदी कुंकू निमित्ताने आपण सर्व एकत्र येऊन इथे हा सोहळा संपन्न करून होत आहे. आपण अगदी स्वतःची एनर्जी पूर्ण इकडे एकवटून हा कार्यक्रम चा उत्साह तो वाढवतात. खरोखर तुम्ही सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आज सौभाग्याचं लेणं जे कुंकू आहे त्याचं आज सगळं देवगण करून आपलं सौभाग्य करून आपण प्रखर करत आहोत, त्यामुळे सगळ्यांच्या म्हणून धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांचा सारखं बोलत नाही इकडे, ज्याप्रमाणे आम्ही इकडे काम करतोय करंजाडेच्या या शहरामध्ये, माझी सारी टीम, महिला वर्ग असेल, त्यानंतर जे काही माझे पदाधिकारी असतील, सगळ्यांनी एक समाजकारण म्हणून ह्या गोष्टी सगळ्या आम्ही करतोय. समाजासाठी आपलं काही देणं ह्या भावनेतून आम्ही सगळे सारे इकडे एकवटलो आणि पुढेही या शहरासाठी, या वसाहतीसाठी नेहमीच आम्ही ज्या ज्या सुविधा असतील किंवा ज्या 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 गोष्टी करायच्या आम्ही आम्ही अग्रेसर असू. आपण सर्वांना इथे आमच्या दादांच्या मार्गदर्शनानुसार इथे एकवटाचा जो प्रामाणिक प्रयत्न केला, काहीतरी कमतरता राहिली असेल तर माफी असावी आणि आपण या खरोखर हळदकुंकू समारंभाचा आनंद घ्यावा आणि द्विगुणित करावा यासाठी धन्यवाद.
आंग्रे सरपंच असताना खूप कार्यक्रम व्हायचे आणि आम्ही आवर्जून यायचो आणि तो अगदी आवडीने. त्याच्यानंतर आमची एक नीलमताई असेल, शोभाताई असतील. शोभाताई कुठे बसल्या?
कारण जेव्हा लेडीज सगळ्या ह्या होत्या आपल्या सदस्य आणि सरपंच, इतकं छान काम केलं होतं त्यांनी, तर त्या सगळ्या कमिटीसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि महिला कशा असाव्यात तर हे आपण करंजाड्याच्या महिलांकडून आपण शिकायला पाहिजे आणि त्यांना काम करण्याची संधी आपण द्यायला पाहिजे. कारण आपण जर महिला आपण सक्षम असलो, आपण महिलांनी जर ठरवलं तर सगळं व्यवस्थित होतं आणि ते आपण करून दाखवूया. कारण प्रत्येक वेळी वेळोवेळी आपल्यासाठी आपलं आंग्रे असेल, त्याची सगळी टीम असेल, सगळ्या महिला असतील, हे माझंच हे माझं कुटुंब आहे असं समजून सर्व कामं केलेली आहेत. आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, खूप कार्यक्रम भरभरून झालेले आहेत. आम्ही त्या कार्यक्रमाचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि आज आम्ही तुम्ही आलात, छान एकदम नट्टापट्टा करून आलेले आहात, सर्वजणी एकत्र दिसते. आज बरेच दिवसांनी सगळ्या एकत्र दिसतात, बरं वाटतंय. आणि अशाच आपले एकत्र राहू द्या सगळे एकोबा, कारण हळदी कुंकू हे निमित्त असतं किंवा एक पैठणी ही निमित्त असतं, पण त्या निमित्ताने त्यामुळे आपण सगळे एकत्र येतो. आणि आपल्या घरात कसं असतं, चूल आणि मूल एवढंच आपण बघतो, पण आता नाही, आता आपल्याला जे पन्नास टक्के आरक्षण मिळालेले आहे आणि आज त्या माऊलीमुळे म्हणजे सावित्रीबाई फुलेंमुळे अगदी खरोखर त्यांना आपण नतमस्तक होऊया. त्या सावित्रीबाई फुलेंमुळे आपण आज इथपर्यंत आहोत. आपण स्टेजवर येतो, आपण बोलतो. आज सरपंच आहेत, कोण आमदार आहे, कोण जिल्हा परिषद सदस्य आहे, त्या खरोखर माऊलीमुळे आहोत आपण. कारण त्या माऊलीमुळे आणि त्या माऊलीचं काहीतरी आपण एक ऋण लागतो, तर त्यातून आपण तिचे काहीतरी एकतरी प्रत्येकीने एक जर गुण घेतला आदल्या आजच्या दिवशी, तर त्या माऊलीला खरंच खूप खूप म्हणजे तिला इतकं बरं वाटेल. कारण त्या माऊलीमुळे आपण स्टेजवर आहोत, आपण आज सगळ्या ह्याच्यावर पदाधिकारी आहोत. आणि तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहा, एकत्र व्यवस्थित सगळ्यांनी काम करा आणि आपले जे काही असेल, काही असू दे, ते सगळं बाजूला ठेवू द्या आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण काम करूया. आणि आजच्या हळदी कुंकवाच्या दिवशी आणि हे नवीन वर्ष दोन हजार चोवीस साल आहे, हे तुम्हाला सगळ्यांना आरोग्यदायी आणि भरभराटीचे जाऊ दे एवढ्याच मी आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने शुभेच्छा देते. कारण ममताताईला आपल्या लग्नाला जायचं आहे, पण ती वेळात वेळ काढून आलेली आहे, तिच्या घरातलं लग्न आहे म्हणून ती बोलणार नाही, पण ती आज नक्की तुमच्यासाठी फुकाणं घेईल. जय.